नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लिंबाच्या साली फेकून न देता त्याचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे जर अशा लिंबाच्या साली असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. आता या लिंबाच्या साली आपल्याला बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी येथे मी एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आता आपण या लिंबाच्या सालीचे अशा प्रकारचे बारीक बारीक तुकडे कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने येथे मी सर्व लिंबाच्या सालीचे बारीक बारीक तुकडे कट करून घेतलेले आहेत. आता या लिंबाच्या सालीमध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. येथे मी याच्यामध्ये एक कप पाणी घालून घेणार आहे. एक कप पाणी घालून झाले की आता याच्यामध्ये आपण तीन चमचे खडे मिठाचे घालायचे आहेत. येथे तुमच्याकडे जे मीठ असेल ते तुम्ही घालू शकता. आता ते व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे आपण आता गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसवरती ठेवून आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या लिंबाच्या साली मी पंधरा मिनिटवर शिजवून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊया. आता हे भांडं आपण गॅसवरून खाली थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने इथे आपण आता ते बाजूला करून घेऊया. हे आता आपण असंच थंड व्हायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर याच्या या साली आपण काढून त्या मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. आता या साली थंड करून झालेल्या आहेत, त्या आपण आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. या पद्धतीने या सर्व साली आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. अशाच या साली आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या लिंबाच्या साली मी मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतलेल्या आहेत. आता ही बारीक केलेली साल आपण या पाण्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्सरचं भांडंही पाणी घालून व्यवस्थितपणे आपण धुवून घेऊया. येथे मी या लिंबाच्या सालीमध्ये आणखीन एक कप पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीने या लिंबाच्या सालीचा आपण रस तयार करून घेतलेला आहे. हा रस तयार करण्यासाठी येथे मी दोन कप पाण्याचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने आता आपण हा रस व्यवस्थितपणे गाळणीने गाळून घ्यायचा आहे. रस आता गाळून झालेला आहे. हा जो लिंबाच्या सालीचा वरचा जो चोथा राहिलेला आहे तो चोथा तुम्ही टाकून देऊ शकता किंवा झाडांनाही घालू शकता. आता हा रस आपण जो तयार केलेला आहे तो आपण बॉटलमध्ये भरून ठेवायचा आहे. त्यासाठी येथे मी प्लॅस्टिकची पाण्याची बॉटल घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण आता हा रस भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे मी बॉटलमध्ये सर्व रस भरून घेत आहे. याच्यातला थोडासा रस येथे मी बाजूला करून घेतलेला आहे. तो आपण कशा पद्धतीने वापरायचा आहे ते बघायचं आहे. अशा प्रकारे लिंबाच्या सालीचा हा रस मी बॉटलमध्ये भरून घेतलेला आहे. या रसाचा वापर आपण कशा प्रकारे करायचा आहे ते बघायचं आहे. खूप छान असा याचा उपयोग आपण करणार आहोत. याचा उपयोग आता मी तुम्हाला करून दाखवते. आता येथे मी तांब्याची ही पूजेची प्लेट घेतलेली आहे. ही प्लेट तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थोडी थोडी अशी खराब झालेली आहे. आता हा सालीचा रस जो आपण तयार केलेला आहे तो मी प्लेटवरती टाकून दाखवते. टाकताच तुम्ही बघू शकता ही प्लेट किती स्वच्छ होत आहे. अशा पद्धतीने आपण हा रस टाकून हातानेच ही प्लेट स्वच्छ करून घ्यायची आहे. येथे जराही आपल्याला घासणीचा उपयोग करायचा नाही. अशा पद्धतीने येथे फक्त हाताचा वापर करून येथे मी ही प्लेट स्वच्छ करून घेतलेली आहे. ही प्लेट आता तुम्हाला स्वच्छ धुवूनही दाखवते. धुतल्यानंतर ही प्लेट तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेली आहे. ही प्लेट जर तुम्हाला आणखी जास्त स्वच्छ करायची असेल तर प्लेटवरती हा रस पाच मिनिटे असाच ठेवायचा आहे. नंतर तो घासणीने घासून घ्यायचा आहे. लिंबाच्या सालीचा असा वापर तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. Thank you.